तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लाटके भावांनो. आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही चॅनल अजूनसुद्धा आपले जॉईन केलं लगेच जॉईन करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंगला अशा प्रकारे बीट लावले. बीट लावल्यानंतर ते कट केलेले पी एन जी पण आता ऑलरेडी आपण ॲड केले. ॲड केल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो ते फर्स्ट पी एन जी आहे, पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इथून थ्री डॉट दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला चार पॉईंट सव्वीस सेक सव्वीस सेकंदावर वाढून घ्यायचं आहे. वाढून घेतल्या पी एन जीला अशा प्रकारे काही बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड जाते. ॲड झाल्यानंतर कट केलेल्या पी एन जीला ॲनिमेशन कशा प्रकारे कसं करायचं त्या आता मित्रांनो बघू शकता. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जीला ॲनिमेशन केलं. ॲनिमेशन ह्या पी एन जीला टच करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचं. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता प्लस आयकॉनचे एक आयकॉनवर दिसत तिथे तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला आपल्या ॲनिमेशन झालेलं आहे. झाल्यानंतर तर तुम्हाला पण अशा प्रकारे काही चारी पण पी एन जीला अशा प्रकारे ॲनिमेशन करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपण ज्या पी एन जी कोणची कट केली आहे ती पी एन जी इथून ॲड करून ॲड करून त्या पी एन जीला थ्री डॉटवर क्लिक करायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. पी एन जीला काय अशा प्रकारे कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली P N G add add झाल्यानंतर दुसरी पण पी एन जी आपण ॲड करून घ्यायचं आहे. प्लस आयकॉन क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मीडियावरती जायचं. मीडियावरती गेल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून कट करून घ्यायचं. कट करून थ्री डॉट क्लिक करायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली दोन पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तिसरी पण पी एन जी आपली ॲड कर ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी आपण ॲड करून घेतो. तर मित्रांनो तुम्हाला पण अशा प्रकारे पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला तर लगेच आत्ता आज आपल्या चॅनल जॉईन करून ठेवा, कारण की अशा प्रकारे ॲनिमेशन व्हिडिओ एडिटिंग ट्रेंडिंग टॉपिकवर व्हिडिओ आपण घेऊन येत असतो.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ह्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी जे पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी आहे पी एन जी टच करा, इफेक्ट जायचे. इफेक्ट केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर सेकंड पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड पी एन जी आहे पी एन जीला टच केलं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. पी एन जीला टच करायचं, इफेक्ट जायचं, इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर अशा प्रकारे काय ॲनिमेशन आपला क्रेडिट झालेला आहे. क्रेडिट झाल्यानंतर दुसऱ्या पण पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे third P N G P N जीला टच केलं, इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सेकंड पी एन जी टच करायचं, इफेक्ट जायचं. इफेक्ट गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन पी एन जीला इफेक्ट आपला झाला. आपल्या तिसऱ्या पण पी एन जीवर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. थर्ड पी एन जीला टच करायचं. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्ट केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. थर्ड पी एन जी जायचं, इफेक्ट यायचं, इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या तीन पी एन जीला इफेक्ट आपला आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली शेवटची पी एन जी आहे पी एन जीला टच केलं, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी शेवटची पी एन जी आहे पी एन जीला टच केलं, इफेक्ट जायचे, पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुमचा पण आणि पी एन जीचा पण आपल्या व्हिडिओ क्रेडिट झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्याचे सेटिंगच्या बाजूला तुम्हाला क्लिक केलं क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जे क्वालिटी आहे ती तुमच्यावर ठीक शकता. तसंच मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर लगेच जॉईन करा, कारण की तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी आपण फ्रीमध्ये जातो. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.